नमस्कार, आज आहे मार्गशीर्ष महिन्यातील तिसरा गुरुवार. तर आज सकाळी सकाळीच माझं टिफिन बनवायची घाई सुरू झाली होती. आज मला टिफिनला बनवायचं होतं मस्त अशी दोडक्याची भाजी आणि त्याच्याबरोबर चपाती. तर इथे मी दोडक्याची भाजी आणि चपाती बनवायचं चालू होतं माझं. मी इथे कणिक वगैरे मळून ठेवली होती चपाती बनवायसाठी. तोपर्यंत म्हणलं जरा भाजी वगैरे बनवून घ्यावी. तर मी आज भाजीमध्ये मुगाची डाळ थोडीशी भिजत घालून ठेवली होती, तर ती मी भाजीमध्ये घातली होती. तर इथे मी कोणत्याही पद्धतीचं वाटण न करता फक्त कांदा टोमॅटो याची फोडणी दिली होती आणि थोडासा दोडका चिरून ठेवला होता पाण्यात घालून, तो मिक्स करून घेतला. नंतर मुगाची डाळ मिक्स करून घेतली आणि थोडंसं आपलं शेंगदाण्याचं जे कूट करून ठेवलेलं असतं ते मिक्स करून घेतलं आणि त्याच्यामध्ये गरम पाणी घातलं होतं, ज्याच्यामुळे भाजीला कट खूप छान येतो. आणि कुकरची एक शिट्टी करून घेतली होती. त्याच्यानंतर इथे आपली भाजी बघू शकताय, एकदम छान पद्धतीने शिजली होती आणि छान लालसर कलर आला होता भाजीला. थोडीशी ग्रेव्ही टाईपच बनवली होती. चपातीबरोबर खायला अशी जास्त ड्राय ड्राय वाटत नाही, त्याच्यामुळे ही भाजी एकदा करून बघा, खूप छान होते. त्याच्यानंतर मी भाजी वगैरे बनवून साईडला ठेवून दिली. नंतर चा चपाती बनवायला घेतली होती, तर मी पटपट चपात्या वगैरे करून घेतल्या. नंतर टिफिन वगैरे पॅक करायला घेतला आणि टिफिनमध्ये मस्त अशी भाजी छान दिसत होती. तर टिफिन वगैरे पॅक करून दिला. त्याच्यानंतर डबा बनवायचं झाल्यावरती मी देवपूजा वगैरे करायला घेतली होती, कारण आज गुरुवार पण होता, त्याच्यासाठी देवपूजा वगैरे करून घेतली होती. मस्त असा दिवा लावला होता, धूप वगैरे लावून घेतले होते. सकाळी सकाळी देवपूजा केल्यावरती मन अगदी प्रसन्न होऊन जातं. तर इथे मी देवपूजा वगैरे करून घेतली होती. त्याच्या आज शर्वरीचे स्पोर्ट्स होते शाळेमध्ये, त्याच्यामध्ये शर्वरीला आज लवकर स्कूलला जायचं होतं, तर तिला मी पटकन आधी शाळेत सोडून आले होते. नंतर खूप भूक लागली होती, तर विचार केला पहिली शाबूची खिचडी वगैरे बनवून खावी, मग नंतर पूजा वगैरे करायची होती. तरी मी तर पटकन कढईमध्ये तूप घेतलं होतं. तुपामध्ये पण खिचडी खूप छान होते. अगदी थोडंसंच तूप घेतलं होतं आणि ते थोडेसे एक दोन बटाटे पण शिजवून ठेवले होते. बटाट्यामुळे पण खिचडी खूप छान मौसूद होते. मी तर तेला तुपामध्ये मी मिरची वगैरे फ्राय करून घेतली, थोडंसं चवीनुसार मीठ घातलं होतं. नंतर कट करून ठेवलेला बटाटा पण त्याच्यामध्ये फ्राय करून घेतला आणि थोडंसं शेंगदाणे भाजून त्याचं बारीक कूट करून घेतलं होतं, तर तेही मी या खिचडीमध्ये घातलं होतं. आणि आणि इथे मी एक वाटी शाबू तांदूळ भिजत घालून ठेवले होते, ते मस्त असे फुलले होते, त्याच्यामुळे खिचडी पण खूप छान होते. तर तेही मी याच्यामध्ये मिक्स करून घेतली होती आणि पाच ते दहा मिनटं खिचडी छान परतून घेतली होती.
आता इथे आपली खिचडी बनवून झालेली आहे. मी देवाला इथे खिचडीचाच नैवेद्य दाखवून घेतला होता.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर कशा आहात तुम्ही सगळेजण? आज आहे मार्गशीर्ष महिन्यातील तिसरा गुरुवार. तर मार्गशीर्ष महिन्यातील तिसऱ्या गुरुवारच्या सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर आज मी उपवास पकडलेला आहे. आज देवाची पूजा वगैरे करून शर्वरीला स्कूलला वगैरे सोडून आलेली आहे. तर आता खिचडी वगैरे बनवून घेतली आहे, देवाला नैवेद्य दाखवला आहे खिचडीचा. तर आता मी खिचडी खाऊन घेणार आहे, नंतर देवपूजा वगैरे पूजा मांडणी ते सगळे कामे उरकून घेणार आहे. तर चला मी तुम्हाला दाखवते आज मी जेवणासाठी काय काय बनवलं आहे ते. तर इथे मी खिचडी बनवलेली आहे, वाढून घेतली आहे. इथं मुलांसाठी दोडक्याची भाजी आणि डाळ मिक्स बनवली आहे आणि चपाती बनवलेली आहे. चिकूचे तर फोन बघायचं चालू आहे. आणि नंतर तुम्हाला पूजा वगैरे मांडताना भेटते. तर चला मग भेटू थोड्या वेळानंतर.
तर इथे माझी थोडीशी कामे राहिली होती, कपडे वगैरे थोडे लादी पण पुसायची होती. देवपूजा करायच्या आधी लादी वगैरे मी पुसून घेत असते, ज्यामुळे घरात पूजा वगैरे मांडायला खूप छान वाटतं. इथे मी कपडे वगैरे धुवून घेतली होती, नंतर लादी वगैरे पुसायला घेतली होती. लादी वगैरे पुसून झाल्यानंतर मी पूजा वगैरे मांडायला घेतली होती. छान कलशात पाणी वगैरे भरून मी पूजा वगैरे मांडून घेतली होती. नंतर माझं रांगोळी वगैरे काढायचं चाललं होतं.
हा काढ. दादा थांब, मी रांगोळी काढ.
पूजा मांडताना चिकूचीच मध्ये लुडबुड चालू होती. तिलाही रांगोळी काढायची होती, म्हणून तिला थोडंसं एका साईडला बसवून दिलं होतं. तर तिची बडबड काही कमी नव्हती. तर इथे मी रांगोळी साधी सिंपल काढली होती. रांगोळी काढून झाल्यानंतर देवाला हळदी कुंकू लावून स्वतःला हळदी कुंकू लावून घेतलं आणि देवाच्या पाया पडून आशीर्वाद घेतला. पूजा झाल्यावरती मी आता संध्याकाळी पोथी वाचन वगैरे करणार होते. तर इथेच मी व्हिडिओ स्टॉप करते. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.